आणि हा भारत देश आझाद झाला. अशा या थोर महापुरुषांना मी आज रोजी या महाराष्ट्राचं वटवृक्ष, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन शेतकरी, शेतमजूर, दीन दलित, गोरगरिबाचा कैवारी म्हणून या महाराष्ट्र राज्याचं ज्यांनी नेतृत्व केलं आणि असं नेतृत्व ज्याला वटवृक्ष ज्या ठिकाणी फांदी जाते त्या ठिकाणाहून जी मूळ खाली येते त्याचं सुद्धा पुन्हा वटवृक्षात रूपांतर होतं. असं रूपांतर वटवृक्षात करणारं, कार्यकर्त्याचं जाळं निर्माण करणारं, जे महाराष्ट्रामध्ये नाही तर सबंध भारत देशामध्ये एक नेतृत्व करणारं जर कोणतं नेतृत्व या भारत देशाला जर लाभलेलं असेल तर त्याचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आज या महाराष्ट्रामध्ये कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये 2009 ते 2014, 2014 ते 2000.